तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. टीव्ही, फ्रीज, स्मार्टफोन होणार स्वस्त. अमेरिकेसोबतच्या व्यापार युद्धामुळे चीनी उत्पादकांकडून भारताला पाच टक्के सूट देण्याचा प्रस्ताव. आंबा बागायतदारांना जीआयचे संरक्षण, बनावट हापूस ओळखणे सहज शक्य होणार. आतापर्यंत एक हजार आठशे पंचेचाळीस जणांना मिळाले जीआय टॅग. उपमुख्यमंत्र्यांच्या घरी लगीनघाई, जय पवारांचा साखरपुडा संपन्न. आत्या सुप्रिया सुळेंनी शेअर केला फोटो. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवारांचा काल साखरपुडा झाला. ऋतुजा पाटील यांच्याशी ती लग्नगाठ बांधणार आहेत. या साखरपुड्याला शरद पवार, सुप्रिया सुळेंनी उपस्थिती लावली होती. राज्यात एक्क्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना ओळख क्रमांक. ॲग्रीस्टॅक योजनेतून जमीन आधारशी जोडण्याचा उपक्रम. पंधरा वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर सव्वीस अकराचा आरोपी तहवूर राणा भारताच्या ताब्यात. गुरुवारी सायंकाळी दिल्लीच्या पालम विमानतळावर दाखल. एन I एने केली अटक, तिहाड कारागृहात रवानगी. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड, गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल दोन लाख हेक्टर क्षेत्र वाढले. अन्न सुरक्षेतून पंचवीस लाखांना वगळणार राज्य सरकारची विशेष मोहीम. लाभार्थ्यांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र दाखवावे लागणार. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गरीब कुटुंबांना राज्य सरकारकडून मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जातो. या योजनेत अनेक अपात्र कार्डधारक लाभ घेत असताना राज्य सरकारने आता सहा वर्षानंतर अपात्र आणि वाढीव उत्पन्न असलेल्या कुटुंबांची ओळख पटवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. या मोहिमेतून सुमारे पंचवीस लाख लाभार्थी अन्न सुरक्षा योजनेतून वगळले जातील आणि दुसरीकडे अनेक लाभार्थी या योजनेत सहभागी होतील असा अंदाज अन्न नागरी पुरवठा विभागाकडून व्यक्त करण्यात येत आहे. कृषी विभागाने दिला शेतकऱ्यांना इशारा, तात्काळ ई पीक पाहणी करण्याचे आवाहन, अन्यथा फळपीक विमा अर्ज होणार रद्द. ग्रामीण महिला पुन्हा चुलीकडे, स्वयंपाकाचा गॅस महागल्याने गृहिणींचे बजेट कोलमडले. पुन्हा अवकाळी, शेती व आरोग्य धोक्यात, वातावरण बदलाचा शरीरावर नकारात्मक परिणाम, रुग्णसंख्या वाढण्याची शक्यता. गोगरी, लोणखैरी, खापा परिसरात गारपिटीमुळे भाजीपाला उद्ध्वस्त. कराडसह सर्व आरोपींची संपत्ती जप्त करा, सरकारी पक्षाची मागणी. मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात सादर, पुढील सुनावणी चोवीस एप्रिलला होणार. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे अन्यथा शेतमाल रोखणार, शेतकरी संघटनांनी साधला डॉक्टर आंबेडकर जयंतीचा मुहूर्त. गेल्या पंधरा वर्षांपासून सातबारा उतार्यावर बँकांची थकीत कर्जे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा सतराच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजनेत सहा हजार शेतकऱ्यांना पात्र असूनही वंचित ठेवले. दोघांच्या भांडण्यात तिसऱ्याचा लाभ, टॅरिफला स्थगिती, भारताला अमेरिकेचा विश्वासू भागीदार बनण्याची संधी. लातूरमध्ये सोयाबीनचे भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांवर स्थिर. एक एप्रिलपासून भाववाढ सुरू, आवक वाढताच भाव पुन्हा कमी.
जात जनगणनेच्या मागणीवर छगन भुजबळ ठाम, फुलेवाड्याच्या स्मारकासाठी आंदोलनाचा इशारा. एकाही मंत्र्याला झोपू देणार नाही, कृषी मंत्र्यांच्या घराबाहेर मशाल रॅली. कर्जमाफीवरून बच्चू कडू आक्रमक. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सत्तेत येताच महायुती सरकारला त्यांचा आश्वासनाचा विसर पडलाय, असा आरोप बच्चू कडू यांनी केला. शक्तीपीठ महामार्गाचे काम बीडमध्ये रोखले, अधिकाऱ्यांचे पथक मोजणी सोडून परत माघारी. खानदेशात केळी दरात सुधारणा, दर हजार ते एकवीसशे व सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले. कितीही डरकाळ्या फोडल्या तरी लाडकी बहीण बंद पडणार नाही, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सांगोल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे अनावरण व स्मारक लोकार्पण. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भाला झोडपलं. बागायतदार शेतकरी आर्थिक संकटात, तोंडचा घास हिरावला. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने राज्यातील अनेक भागात दमदार हजेरी लावली. या पावसामुळे बागायतदार शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून बळीराजाच्या तोंडचा घास हिरावला आहे. पगार द्या नाहीतर काम बंद. पुण्यात एस टी महामंडळाचे कर्मचारी आक्रमक. सोलापूरमध्येही नाराजी, पगार कपातीवर संतापाची लाट. जळगाव जिल्ह्यात जिवंत सातबारा मोहिमेने केले एकशे पन्नास जणांना जमीन मालक. नऊ हजार सातशे चव्वेचाळीस मयत खातेदारांच्या आठशे बहात्तर वारसदारांनी केले अर्ज. पारदर्शकता वाढवण्यासाठी ही मदत. स्वतःहून देश सोडण्यासाठी विदेशी विद्यार्थ्यांवर दबाव. ट्रम्प प्रशासनाकडून ईमेल पाठवून व्हिसा रद्द. आले बियाणा खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ. सातारा जिल्ह्यात आले पिकाच्या दरात मोठी घट झाल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा पसरली. बियाण्यांचे दर जरी कमी असले तरी शे शेतीतील खर्च निघत नसल्याने शेतकरी आले बियाणे खरेदीपासून दूर राहत आहेत. रत्नागिरीत आंबा कॅनिंगला देण्यास सुरुवात. सध्या किलोला साठ ते पासष्ट रुपयांचा दर. राज्यात तीन हजार धरणांमध्ये अवघा बेचाळीस टक्के पाणीसाठा. चौदा जिल्ह्यांच्या सातशे चौऱ्याऐंशी गावांमध्ये टँकर सुरू करण्याची आली वेळ. पंढरपूर ते थेट लंडन दिंडी निघणार. बावीस देशांमधून अठरा हजार किलोमीटरचा प्रवास. लंडनमध्ये होणार भव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, एक रुपयात पीक विमा योजनेची फेररचना होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एक रुपयात पीक विमा योजनेत फेररचना करण्यात येणार आहे. वाढता भ्रष्टाचार आणि गैरप्रकरणाचं कारण यामागे देण्यात येत आहे. धनंजय मुंडे औरंगजेबाहून क्रूर, करुणा मुंडे यांचा हल्लाबोल. मुंडे आणि त्यांचे सहकारी इतक्या खालच्या पातळीवर गेलेत की त्यांनी खंडणीसाठी खून केला आहे. जलजीवनचं पाणी मुरते तरी कुठे? राज्यातील सव्वीस हजार योजना अपूर्णच. पन्नास हजार मंजूर कामांपैकी तेवीस हजार योजनांचे काम पूर्ण, चारशे सत्तरला सुरुवातच झाली नाही.
धर्मादाय रुग्णालयांनी धर्मादाय असा फलक दर्शनी भागात लावावा, गर्भवती मृत्यू प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाची सूचना. शरद पवार माझे दैवत, अजित पवारांचं वक्तव्य, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. शरद पवार हे माझं दैवत असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. मात्र हे अजित पवारांचं शरद पवारांवरचं प्रेम आहे की त्यांनी एकाच दगडात दोन निशाणे साधलेत. अबू सालेमची शिक्षा संपुष्टात, सालेमच्या दाव्यावर सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश, पंचवीस वर्षांहून अधिक तुरुंगवास भोगल्याचा दावा. प्रशांत कोरटकरची अखेर कारागृहातून सुटका, पोलीस बंदोबस्तामध्ये जिल्ह्याबाहेर सोडण्यात येणार. कोल्हापूरमधील कळंबा कारागृहाबाहेर पडल्यानंतर प्रशांत कोरटकरला पोलीस संरक्षण मिळणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. पोलीस संरक्षणात कोरटकरला जिल्ह्याबाहेर सोडले जाणार आहे. वाल्मिक कराडची मक्तेदारी असलेल्या परळीमधून बंदोबस्तात राख उपसा, अठ्ठावीस पोलीस व खासगी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त. पाकिस्तानचा बुरखा फाटणार, सव्वीस अकराच्या कटाचा होणार पर्दाफाश. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाची अजित डोवाल यांच्या देखरेखीखाली होणार चौकशी. एस टी कर्मचाऱ्यांना मिळणार पूर्ण पगार, कामगार संघटना आक्रमक झाल्यानंतर प्रशासन ताळ्यावर, सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना दिलासा. रक्तचंदनासाठी उंबरठे झिजले, अखेर उच्च न्यायालयाचा दिलासा. शेतकऱ्याला एक कोटी रुपयांचा मोबदला. खडसेच्या शिंदे कुटुंबाच्या अनेक वर्षांपासूनच्या संघर्षाला यश. राज्यातील कृषी सहाय्यक पदांचे पदनाम बदलासाठी प्रस्ताव. राज्यातील दहा हजारांहून अधिक कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलण्याचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात येणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्यस्तरीय कार्यशाळेत ही माहिती दिली. सोन्याच्या दरात तेजी, एका दिवसात दहा ग्रॅमच्या भावात दोन हजार नऊशे चाळीस रुपयांनी वाढ. ही तर फुले, शाहू व आंबेडकरांची विचारांची गळचेपी. फुले चित्रपटाबाबतच्या सेन्सॉरच्या भूमिकेवरून विरोधी पक्षांची टीका. बेरोजगारी दर चार पॉईंट नऊ टक्क्यांवर, केंद्र सरकारची माहिती. शहरी भागातील बेरोजगारी टक्का सहा पॉईंट सात टक्क्यांवर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.